शिवसेना विभाग क्रमांक अकराच्या वतीने तिरंगा रॅलीचे करण्यात आले भव्य आयोजन. पाकिस्तानचे कंबरडे मोडून ऑपरेशन सिंदूर यशस्वीरित्या पार पाडणाऱ्या भारतीय सैन्याच्या समर्थनार्थ तिरंगा रॅलीचे भव्य आयोजन शिवसेना विभाग क्रमांक अकराच्या वतीने करण्यात आले. रॅलीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौक, पांजरपोळ, देवनार डेपो येथून करण्यात आली, तर पोलीस बीट डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्यान येथे रॅली समाप्त झाली. या तिरंगा रॅलीमध्ये माजी खासदार राहुल शेवाळे, चेंबूरचे आमदार तुकाराम काते, विभाग प्रमुख अविनाश राणे, सुनीताताई वैती, दीपक महेश्वरी, लक्ष्मण कोठारी, सचिन यादव, अंजली नाईक, राजश्री पलांडे व सर्व पदाधिकारी उपस्थित होते.
भारतीय सैन्य दलाचं मनोबल वाढवण्याकरता तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. शिवसेनेचे उपमुख्यमंत्री, मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेबांच्या आदेशानुसार संपूर्ण महाराष्ट्रात आज तिरंगा रॅली आयोजित करण्यात आली. त्याच्यात कुठलाही राजकीय हेतू नाही, केवळ भारतीय सैन्य दलाचा सन्मान व्हावा, त्यांचं मनोबल वाढावं याच हेतूने आज या ठिकाणी शिवसेनेतर्फे या ठिकाणी आयोजन करण्यात आलं. विभाग प्रमुख अविनाश राणे, वैतीताई आणि स्वतः आमचे चेंबूरचे आमदार तुकाराम कातेसाहेब या रॅलीमध्ये उपस्थित होते आणि सगळे शिवसैनिकही उपस्थित होते. आणि आम्ही जे निष्पाप नागरिक आणि जे आपले जवान शहीद झाले त्यांबद्दल भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित केली. पहलगामच्या भ्याड हल्ल्यामध्ये तिथलं स्थानिक नागरिक गोडेवाला त्याचाही दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्याबद्दल पण शिवसेनेतर्फे त्याला आर्थिक मदत देण्याची घोषणा यापूर्वीच शिंदे साहेबांनी केली आणि ती आर्थिक मदतही केली. त्याचं घर बांधून देऊन त्याला भविष्यातल्या त्याच्या कुटुंबाच्या पाठीशी शिवसेना राहील हेही आश्वासन आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी दिलेलं आहे. ना हा ही आपण पहिले बघत आहात, संपूर्ण हिंदुस्थान, भारत देश हा एक झालेला आहे. सर्व धर्म, सर्व समाज एक झालेला आहे आणि सर्व भारतीय हे भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी आहे. त्यामुळे हा काही राजकीय कार्यक्रम नाही, हा एक राष्ट्रीय कार्यक्रम आहे आणि एक राष्ट्रीय भावना, राष्ट्रीय कर्तव्य समजून प्रत्येक नागरिक हा तिरंगा रॅलीमध्ये उपस्थित आहे आणि भारतीय सैन्य दलाच्या पाठीशी आहे.
महाराष्ट्र राज्याचे धाडसी उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये आज संपूर्ण मुंबईमध्ये या तिरंगा रॅलीचं आयोजन करण्यात येत आहे. विभाग क्रमांक अकराच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराजांना पुष्पहार अर्पण करून या रॅलीची सुरुवात झाली. या रॅलीचं नेतृत्व शिवसेनेचे उपनेते माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्या नेतृत्वामध्ये करण्यात आलं. त्याचप्रमाणे आमचे आमदार तुकाराम काते साहेब तसेच या ठिकाणी असलेले सर्व दीपक महेश्वरी जे आहेत, लक्ष्मण कोठारी, कैलास आरवडे, आमचे रजपूतजी, आमचे अवजड वाहतूक सेनेचे शेट्टीजी, आमच्या महिला विभाग प्रमुख सहकारी सुनीताताई वैती यांच्या सर्व नेतृत्वामध्ये आणि त्याचबरोबर त्यांच्या सर्व सहकार्याने ही रॅली अतिशय भव्य दिव्य या ठिकाणी संपन्न झाली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना या ठिकाणी अभिवादन करण्यात आलेलं आहे, कारण आप-, या रॅलीची सुरुवात छत्रपती शिवरायांकडून आपण केली, कारण साडेतीनशे वर्षापूर्वी स्वातंत्र्याची, स्वराज्याची मुहूर्तमेढ ही छत्रपती शिवरायांनी रोवली आणि त्यानंतर एकोणीसशे सत्तेचाळीस साली ते एकोणीसशे पन्नासपर्यंत या देशाला मजबूत असं संविधान देऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्याच्यावर त्याचा जो कळस प-, पूर्ण केला. अशा प्रकारे हे आजच्या या रॅलीचं आम्ही संयोजन केलं होतं आणि याला सर्व पदाधिकारी तर आमचे आले, भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी देखील आले. त्याचप्रमाणे नागरिकांनी या रॅलीमध्ये उत्स्फूर्त, उत्स्फूर्तपणे प्रतिसाद घेतला. सहभागी झालेल्या सर्व, अ, भारतीय भारतप्रेमींचं, भारतीय नागरिकांचं, अ, आम्ही स्वागत करतो, कारण ही रॅली राजकीय नव्हती तर ती राष्ट्रीय होती आणि या राष्ट्राला आणि राष्ट्राला आ-, आपल्या असलेले स-, सैनिक त्यांना, अ, समर्पित होती आणि त्यामुळेच या रॅलीला भव्य दिव्य स्वरूप आलं. धन्यवाद.
सबसे पहले तो मैं ये बोलूँगा भारत माता की जय। और आज इस रैली में जो देखा गया है, जो हमारे प्रमुख नेता ने जो आयोजित किया है और हमारे खासदार साहब, आज भी हम खासदार ही मानते हैं, हमारे खासदार राहुल शेवाळे साहब के नेतृत्व में जो रैली हुई है, इसमें उपस्थित आमदार साहब भी थे और हमारे अविनाश शेवाळे, अविनाश राणे साहब भी हैं। इस रैली में अगर देखा जाए, हर जात हर प्रांत के लोग हैं। इसमें हिंदू मुस्लिम ऐसा कुछ भी प्रांत नहीं है। इसमें मुस्लिम भी है, सिख भी है, मराठी भी है, मारवाड़ी भी है, सारे शामिल है। मतलब ये एक रैली ऐसी है जो कॉमन मैन्स रैली हुई है। ये कॉमन मैन्स की रैली में इसमें ये आदेश दिया जाए कि हिंदुस्तान में सब एकता में जीते हैं और अगर किसी ने हमला किया तो कोई पीछे हटेगा नहीं, हर शामिल रहेंगे लोग। ये तो एक शुरुआत की गोलीबारी हुई है, अगली बार जो बम गिरेगा वो पाकिस्तान को ख़त्म कर देगा। यही संदेश है सबके लिए। धन्यवाद।
हिंदुस्तान की जो जनता है, हिंदुस्तान के लोग हैं, वो देश को इतना प्यार करते हैं, वो नज़ारा आज आपको यहाँ दिखा। जैसा कि हमारे विभाग प्रमुख नेता विनाश अविनाश राणे जी ने बताया कि ये कोई राजकारण की राजनीति रैली नहीं थी। एक देश के ऊपर जो हमला हुआ पाकिस्तान द्वारा, जो पाकिस्तान हमेशा छुप के पीछे से पीठ पे खंजर मारता है, वो हरकत इस बार भी पाकिस्तान ने की। उसके विरोध में ये हिंदुस्तानियों का एक विरोध था, एक आक्रोश था, एक गुस्सा था। उस गुस्से को आज पूरी मुंबई में अविनाश राणे जी ने, हमारी विनीता से ताई उन्होंने और हमारे खासदार राहुल शेवाळे साहब, वैसे यहाँ के लोकल आमदार तुकाराम काते जी और पूरे शिव सैनिकों ने मिलके बता दिया पाकिस्तान को तो जितना मर्जी पीठ पे खंजर मार, हिंदुस्तान सामने से वार करेगा। और हमारे देश को जो जवान शहीद हुए उनकी श्रद्धांजलि के लिए, उनके एक दुख, उनके परिवार के साथ एक खड़े होने का काम हमारे शिव सैनिकों ने और हमारे अविनाश राणे जी ने किया है। और ये बहुत अच्छा मैसेज एक गया है। और आगे भी मैं आपके माध्यम से सभी को रिक्वेस्ट करूंगा कि पूरे मुंबई के अंदर, मैं तो बोलूँगा पूरे देश के अंदर ऐसी तिरंगा रैली निकलनी चाहिए, जो हमारे देश के जवान शहीद हुए और जो हमारे स्थानिक हिंदुस्तानी मुंबईकर महाराष्ट्र के लोग के ऊपर जो हमला हुआ, शहीद हुए, उनको श्रद्धांजलि और एक परिवार को एक विदा मिले।
अ, कारण की आताच आपण बघितलं की मागच्या याच्यात अ, पहलगाम येथे अतिशय अ, भ्याड पद्धतीचा जो हल्ला झाला, पाकिस्तानने जो अ, आतंकवादीचा हल्ला केला आणि त्यात आपल्या देशातले सत्तावीस आपले अ, बलिदान झाले नागरिक, हां, सत्तावीस अठ्ठावीस ना जे नागरिक बलिदान झालं त्यांचं. त्यावेळी आपण बघितलं की कशाप्रकारे त्यांनी जातीयवाद, धर्मवाद करून अ, ते अ, सगळं षडयंत्र रचलं होतं. कारण कालची पण मी एक बाईट बघितली, अ, पुण्याचे जे होते जगदाळे, त्यांच्या मिसेस खूप अ, आ, म्हणजे कळवळून सगळ्या गोष्टी सांगत होत्या की कशा प्रकारे त्यांना त्यांच्यासमोर सहा जणांची हत्या करण्यात आली, निघृण हत्या झाली आणि त्यांना विचारलं गेलं, त्यांनी डोक्यावरच्या त्या टिकल्या काढल्या होत्या. ह्या ही जी परिस्थिती बघितली तर आपले ने शिवसेना नेते मा महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथ शिंदे साहेब यांनी अम, त्यावेळेसच तिथेच ठरवलं आणि त्याच क्षणाला ते पहलगाम येथे पोचले. तेथील आपले जे सगळे महाराष्ट्रातले असू दे की भारतातले असू दे, सर्व नागरिकांना एक दिलासा दिला आणि तिथून लगेच आपले दोन ते तीन विमानं पाठवून त्या नागरिकांना सुरक्षितपणे महाराष्ट्रात आणलं. तिथे ज्या अ, तिथल्या ज्या रहिवाशाने अ, मदत केली होती सर्व पर्यटकाच्या ल- नागरिकांना, त्याचाही तिथे म निगरून हत्या करण्यात आली, तर त्यालाही लगेच पाच लाख रुपये दिले. तसेच अ, त्याच्या घरच्या लोकांना घर बांधून देणार, बहिणींचे लग्न करून देणार, अशी वेगवेगळी आश्वासनं दिली. ती ही एक माणुसकी झाली. आणि त्याच्यानंतर माननीय म आपले पण देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी अ, अगदी म, म्हणजे सगळ्यांच्या स्वतःच्या अ, लोकांना सगळ्यांना अंधारात ठेवून अचानकपणे जे सिंदूर म- मिशन केलं, तर त्या पद्धतीने एक त्यांना जबाब मिळाला आहे. आणि हे सगळं असं करताना तिथे आपले बरेच सारे अ, जवान शहीद झाले आणि त्याच्या माध्यमातून की आपण आपल्या देशाला स- आणि आपल्या देशाचे जे सैनिक आहेत जे सीमेवरती अ, लढतायत आणि त्याच्यामुळे आपण इथे स्वतंत्रपणे श्वास घेऊ शकतो अ, आणि मोकळ्या मनाने राहू शकतो, तर त्यांना पाठिंबा देण्यासाठी त्यांना श्रद्धांजली. आणि आम्ही सगळे भारतीय नागरिक सर्व सोबत आहोत, प पंतप्रधानांच्या सोबत आहोत किंवा देश सीमेवरील सर्व रक्षकांच्या सोबत आहोत. आणि त्याच माध्यमातून आज आपण विभाग क्रमांक अकराची जी ही जी आप मोठ्या प्रमाणातली रॅली बघत आहात, माननीय खासदार राहुल शेवाळे साहेब यांच्या नेतृत्वाखाली आमदार तुकाराम काते आणि अ, विभाग प्रमुख अ, अविनाश राणे आणि महिला स- विभाग संघटिका अ, वैती मॅडम यांच्या सर्वांच्या अ, मा मार्गदर्शनाने आजची ही मोठी रॅली अ, पांजरापोळ सर्कल ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापर्यंत घेण्यात आली आणि असंख्य शिवसैनिक, पदाधिकारी आणि म, इतर अजून अ, पक्षाचे सर्व अ, इथे अ, सैनिक उपस्थित होते आणि हीच आमची एक श्रद्धांजली त्यांना असेल. आणि इथून पुढेही आपण जसं म्हटलं, सगळेजण म्हणतायत, हा एक द्वेष पाकिस्तानाच्या बाबतीत आता अ, सर्वसामान्य जनतेमध्ये आला आहे आणि आता जनता थांबणार नाही, शांत बसणार नाही, उत्तराला उत्तर नक्कीच देणार. त्यावेळी देशासोबत सर्व नागरिक राहतील.
आज हमारी भव्य तिरंगा रैली हमारे आदरणीय माननीय हमारे महाराष्ट्र राज्य के उप मुख्यमंत्री और माजी मुख्यमंत्री शिंदे साहब के आदेश से आज पूरे महाराष्ट्र में सब जगह पर रैली का आयोजन हो रहा है। और आज ये विभाग क्रमांक ग्यारह की तरफ से हमारा अविनाश जी राणे विभाग प्रमुख की तरफ से, सुनीता ताई की तरफ से आज ये भव्य तिरंगा रैली का आयोजन किया गया। और इसमें हमारे माननीय उपनेते राहुल शेवाळे साहब ने हमारा मार्गदर्शन किया, तुकाराम काते साहब ने मार्गदर्शन किया और ये भव्य तिरंगा रैली छत्रपति शिवाजी महाराज से लेकर चली और पूरे चेंबूर परिसर में घूमते हुए यहाँ पर डॉक्टर बाबा साहब आम्बेडकर के इस उद्यान पर ख़त्म हुई। एक संदेश जो देश को देना चाहते हैं हमारे यहाँ शिवसेना की तरफ से कि हिंदुस्तान जो है वो हर ईंट का जवाब पत्थर से देना जानता है। और जिस तरह पाकिस्तान को हमने किस तरह उनके घर में जाके मारने का काम हमारे माननीय मोदी साहब के नेतृत्व में हुआ और जिस तरह हमारे सैन्य बल ने वीरता और से लड़ाई की और इस आतंकवाद को ख़त्म किया और पाकिस्तान को ख़त्म करने का काम जो किया और उसके सम्मानार्थ में आज ये तिरंगा रैली और आज हमारे जो वीर जवान शहीद हुए उनका हम आज यहाँ श्रद्धांजलि भी देकर आज ये तिरंगा रैली का आयोजन किया गया और ये भव्य तिरंगा रैली बहुत ज़ोर से हुई है। मैं सब लोग जो हमारे शिवसैनिक यहाँ पर उपस्थित हुए और महिला शाखा, हमारे पुरुष शाखा वगैरह और सर्व सेल के पदाधिकारियों को बहुत बहुत धन्यवाद देता हूँ।